काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, 8 फेब्रुवारी सन 1983 रोजी मला 75वे वर्ष लागले. माझ्या जीवनातील गेली 55 वर्षे तत्त्वज्ञान व नामस्मरण यांच्या अभ्यासाने व्यापली. दोन्हीचा माझ्यावरील अंमल सारखाच वाढतच गेला. तत्त्वज्ञान म्हणजे मानवी बुद्धीने तर्काच्या नियमानुसार रचलेला एक सुसंबद्ध, सुसूत्र व मीमांसाप्रधान असा प्रबंध असतो. अर्थात कोणतेही तत्त्वज्ञान सर्वांगपरिपूर्ण असणे शक्य नसते. त्यातले त्यात आत्मकारणवादी अद्वैत तत्त्वज्ञान हे अनुभव आणि तर्कशुद्ध विचार या दोन्ही कसोट्या मला मनापासून पटतात. अद्वैताच्या दृष्टीने या जगातील मानवजीवन अपूर्ण आहे, परंतु या जगातच माणसाला एक पूर्ण जीवन जगता येते. अद्वैत त्यास जीवनमुक्ती म्हणते. इतकेच नव्हे तर सध्याचे जीवन त्या पूर्ण सर्वोत्तम जीवनाचे एकमेव साधन आहे असेही अद्वैताचे स्पष्ट सांगणे आहे. ते सर्वोत्तम स्वानंदाने संपन्न जीवन जगण्याइतकी माझी तयारी झालेली नाही, पण मी निराश झालेलो नाही आणि माझी स्वानंद साधना यथासांग चालल्याने मला जगण्याचा मुळीच कंटाळा आलेला नाही. माझ्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास, माझे नामस्मरण आणि साधक मित्रासहित विचारमंथन अगदी मनापासून चालू आहे. मराठी मातीचा माझा देह क्रमाक्रमाने क्षीण होत आहे. क्षीण होण्याचा क्रम सूक्ष्मपणे जाणवतो, म्हणून आपल्या मृत्यूचा काल सांगणे साधकाला कठीण जात नसावे. मला या देहामध्ये ते म्हणजेच सद्गुरू आणखी किती दिवस ठेवणार आहेत याचा अंदाज मला नाही. 70च्या पुढे गेल्यावर बरोबरीचे साधक सहकारी पुढे निघून जातात. शिवाय आपल्या निकटवर्ती व्यक्तींची प्रापंचिक दुःखे पाहावी लागतात. हा अनुभव व ही जाणीव असून येथून जाण्याची घाई मला नाही.
आपण भगवंताविषयी केलेला सूक्ष्म विचार आणि मनापासून केलेले त्यांचे नामस्मरण इतकेच जग सोडताना आपल्याबरोबर येते हे मला 100% पटलेले आहे. म्हणून त्यांचे बोलावणे आल्यावर मी मागे पाहणार नाही. योगायोग असा की 6 वर्षांनी माझ्या 75व्या वाढदिवशी आनंदसाधनेची चौथी आवृत्ती निघत आहे. गेल्या 6 वर्षांमध्ये माझ्या साधनेमध्ये मनासारखी वाढ झाली. नामाची धारणा थोडी तरी वाढली. अंतःकरण पूर्वीहून अधिक उदार व निरोगी झाले. विकारांची मुळे पुष्कळशी वाळली आणि प्रपंचाकडे काही प्रमाणात पाहुण्यासारखे पाहता येऊ लागले. पण याहीपेक्षा मौल्यवान कमाई म्हणजे भगवंताचे अस्तित्व ओळखण्याची दृष्टी अधिक सूक्ष्म झाली आणि भक्त भगवंतावर प्रेम करतात तेव्हा त्यांच्या अंतरी काय भाव असतो याची यथार्थ कल्पना आली. अथातो जीवन जिज्ञासा हे माझ्या साधकपणाचे आरंभसूत्र आहे, तर चिद्विस्तारः कर्तव्य हे माझ्या जीवनाच्या अखेरच्या पर्वाचे मूलसूत्र आहे. त्याचे कारण असे की जीवनाच्या सर्वांगाचे मला मोठे कुतूहल होते व अजून आहे. एकंदर जीवनाचे मूळ स्वरूप काय, ते कशाप्रकारे व्यक्त होते, त्याच्या ठिकाणी कोणत्या शक्ती वास करतात इत्यादी समस्या सोडवण्याच्या नादामध्ये वाङ्मय, तत्त्वज्ञान व नामसाधना यांच्याद्वारे जीवन हीच अंतिम सद्वस्तू आहे हे निश्चितपणे ध्यानात आले. जीवन निरातिशय मोठे आहे. खरोखर ते असीम, अनंत, अमूर्त व अपार आहे. आपण स्थल, काल, द्रव्य यांच्या चौकटीत जीवन जगतो खरे, पण स्थलाने जीवनाचा संकोच होत नाही, कालाने त्याचा पुरवठा संपत नाही, द्रव्याने ते कोंडले जात नाही आणि दृश्यामध्ये प्रगटल्याने त्याच्या शक्तीमध्ये काही न्यूनता येत नाही. स्थळ, काळ, द्रव्य यांचे बंधन नसल्याने हवेमध्ये, पाण्यामध्ये, दगडामध्ये, मातीमध्ये, वनस्पतीमध्ये व प्राण्यामध्ये कोठेही ते सहजपणे प्रगटते. असो. साधकहो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य बाबांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी केलेले आत्मनिवेदन ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.